मुंबईकरांच्या जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या लोकल ट्रेन्सचं संचालन करणारे मोटरमन स्वतः मात्र जीवघेण्या ताणाखाली काम करत आहेत. वर्षानुवर्षे साप्ताहिक सुट्टीपासून वंचित असलेल्या या कर्मचाऱ्यांना आता कामाच्या त्रासदायक वेळापत्रकाचा थेट फटका तब्येतीवर बसत आहे. परिणामी काही मोटरमनना हृदयविकाराचे झटके आले असून अनेक जण विविध आजारांनी त्रस्त झाले आहेत. परिस्थिती इतकी बिकट आहे की स्वेच्छानिवृत्तीचे अर्ज मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. मुंबईतील पश्चिम रेल्वे मार्गावर दररोज सुमारे 30 लाख प्रवासी प्रवास करतात. या वाढत्या प्रवासी संख्येला सामोरे जाण्यासाठी रेल्वे 1406 लोकल फेऱ्या चालवते. त्यात 109 AC लोकल्सचा समावेश आहे. मात्र या सेवांचा भार पेलणारे मोटरमन दैनंदिन वेळापत्रकामुळे अक्षरशः कोलमडले आहेत. पहाटेच्या फेरीसाठी त्यांना सकाळी 3:50 वाजेच्या आधी हजेरी लावावी लागते. त्यामुळे अनेकजण उपाशीपोटी ट्रेन चालवतात. चर्चगेट स्थानकात कॅन्टीनची कोणतीही सोय नसल्यामुळे मोटरमनना अन्नाच्या मूलभूत गरजेसाठीही संघर्ष करावा लागतो. या सगळ्यात आणखी एक गंभीर बाब म्हणजे चर्चगेट स्थानकावरील मोटरमन विश्रांतीगृह 1.5 महिन्यापासून बंद आहे. 5 जून रोजी केकशॉपला लागलेल्या आगीच्या घटनेनंतर विश्रांतीगृह बंद करण्यात आले असून आजतागायत ते सुरू झालेले नाही. या विश्रांतीगृहाशेजारीच असलेल्या अस्वच्छ प्रसाधनगृहातून दुर्गंधी पसरली आहे, तरीही प्रशासनाने यावर काहीच उपाय केलेले नाहीत. मोटरमन संघटनांनी वारंवार पत्रव्यवहार करूनही रेल्वे प्रशासन मात्र दुर्लक्ष करत असल्याची भावना मोटरमनमध्ये आहे. स्वतःच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो हे लक्षात आल्यानंतर अनेक मोटरमन स्वेच्छानिवृत्तीचा पर्याय निवडत आहेत. ही बाब भविष्यात लोकल सेवा विस्कळीत होण्याची शक्यता वाढवणारी ठरू शकते. जर रेल्वे प्रशासन मोटरमनच्या तब्येतीविषयी एवढं बेफिकीर असेल, तर प्रवाशांच्या सुरक्षेविषयी कितपत जागरूक असेल, असा सवाल आता उपस्थित होत आहे.